नमस्कार मंडळी, Vidarbha aawajच्या या व्यासपीठावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज तुमच्या भेटीला एक असं व्यक्तिमत्व घेऊन आलो ज्यांनी उमरेड क्षेत्रात, उमरेड क्षेत्रातच नाही तर अवघ्या जिल्ह्यामध्ये म्हणायला काही हरकत नाही, कृषी क्षेत्रात क्रांती घडवून आणली. त्या मधकन्या म्हणून त्यांची ओळख आहे, स्वतंत्र ओळख त्यांनी निर्माण केली. त्यांनी मधुमक्षिका पालन हा व्यवसाय स्वतःपासून सुरुवात केली त्याची आणि अनेक लोकांच्या हाताला त्यांनी काम मिळवून दिले. तर आणि याशिवायच एक सुशिक्षित, सुज्ञ आणि समाजाची जाण असलेले असे ते व्यक्तिमत्व आहे. त्यांचं नाव आहे प्राजक्ता रोहित कारू आणि त्या उमरेड न नगर परिषदेसाठी भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्षासाठी त्या उमेदवार आहेत. नमस्कार ताई, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
आमच्या प्रेक्षकांना आणि उमरेडकरांना आपला थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, मी प्राजक्ता रोहित कारू. माझं शिक्षण मी फार्मसीमध्ये ग्रॅज्युएशन केलं नागपूरवरून. त्यानंतर मी पुण्याला एम बी ए करायला गेली आणि मार्केटिंग आणि रिटेल बिझनेस हे माझे सब्जेक्ट होते. एम बी ए झाल्यानंतर मी तिथेच जॉब करत होती पुण्याला. पण माझ्या घरी पण व्यावसायिक पार्श्वभूमी असल्यामुळे माझं मन
तिथे रमलं नाही,
नोकरीमध्ये रमलं नाही. आणि लहानपणापासून मी म्हणजे गडचिरोलीतलं जंगल बघितलं आहे आणि जंगलामध्ये मधसंकलन हे मोठ्या प्रमाणात व्हायचं गडचिरोलीच्या जंगलातून.
हं.
पण त्या मधाला कुठेच गडचिरोलीची ओळख नव्हती.
अच्छा.
त्यामुळे त्या आणि सोबतच म्हणजे मधसंकलन करताना ते मधसंकलन हिंसक पद्धतीने व्हायचं, म्हणजे पारंपरिक आणि हिंसक पद्धती जी मधसंकलनासाठी वापरली जाते.
पारंपरिक पद्धतीने. हं. हं.
तर आदिवासी बांधव होते, त्यांनी म्हणजे आता पण कुठे कुठे ही गोष्ट म्हणजे हीच हीच पद्धत लोक अवलंबतात. तर त्याच्यामध्ये मधमाशांचे एक पूर्ण पोळं जाळून मग ते मध गोळा केलं जायचं. तर मला ती पद्धत पटत नव्हती. मधमाशी हा जरी एक छोटूसा कीटक असला तरी त्याचा आपल्या मान म्हणजे मान मानवी जीवनावर त्याचं म्हणजे अनन्यसाधारण महत्त्व त्याचं आहे. त्याची मधमाशी ह्या कीटकाबद्दल अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सांगून ठेवलेलं आहे की ज्या दिवशी मधमाशी ही पृथ्वी तलावावरून म्हणजे नष्ट होईल त्याच्या चार वर्षात आपलं मानवी जीवनसुद्धा अस्तित्व आपलं संपून जाईल.
नष्ट होईल अस्तित्व आपलं. हं.
कारण आपण जी आपली अन्न साखळी आहे, मधमाशी परागीभवनाद्वारे अश म्हणजे सत्तर टक्के पिकांचं परागीभवन करतं. त्यामुळे आपल्याला जे उत्पन्न मिळतं, आपण जे अन्नधान्य आपल्या आहारामध्ये आहे, भाजी आहे, फळं आहेत, हे सगळे परागीभव याच्यातले भरपूरसे जे पीक आहेत ते परागीभवना मधमाशीद्वारे केलं जातं.
हं. हं.
त्यामुळे अ, ह्यांचं महत्त्व आपल्या मानवी जीवनामध्ये कसं आहे, त्याचं संवर्धन कसं केलं पाहिजे, हा एक उद्देश होता. आणि या उद्देशाने मला अ, हिंसक मधमाशी अ, म्हणजे मध गो मध संकलन जे व्हायचं त्याला विरोध करायचा होता. म्हणून मी गडचिरोली प मध्ये अ, मध संकलन सुरू केलं. त्या संदर्भात जितकेही अ, जे ट्रेनिंग्स होते, मी नॅशनल अ, हनीबी बोर्ड जो आहे दिल्लीला, तिथनं जाऊन मी ट्रेनिंग्स घेतले आणि मग आपला व्यवसाय मी तिथनं सुरू केला.
म्हणजे त्या जी पद्धत तुम्ही अवलंबली त्यातून तुम्ही त्यांना दाखवून दिलं की पोळं जाळून त्यांची एक अख्खी पिढी नष्ट करण्यापेक्षा या वेगळ्या पद्धतीने आपण त्यांचं संवर्धन करून तो व्यवसाय करू शकतो आणि मध निर्मिती सुद्धा करू शकतो.
नष्ट करण्यापेक्षा करू शकतो. हां, आणि लोकांना पण जनजागृती की मधमाशी म्हणजे फक्त मध आणि डंख नाही आहे, त्या पलीकडेही खूप मोठं खूप मोठं तिचं योगदान आपल्या मानवी जीवनामध्ये आहे.
जनजागृती. बरोबर. कडे खूप मोठं महत्त्व आहे. निश्चितच सर्जनशीलतेचं काम करण्याचं अगदी महत्त्वाचं कार्य करणारी ती छोटीशी येवलीशी मधमाशी आहे.
छोटी मधमाशी, बिलकुल.
खूप छान आपण मार्गदर्शन केलं आमच्या प्रेक्षकांना. बरं, आपण राजकारणात येण्यामागचा हेतू काय?
मी माझ्या व्यवसायाच्या मार्फतच मी अनेक शासकीय योजनांमध्ये काम केलेलं आहे. मी खादी ग्रामोद्योग आयोगतर्फे मास्टर ट्रेनर म्हणून काम केलं आहे. आपलं कृषी विभाग आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र औद्योगिक विकास केंद्र आहे, त्यांच्यामार्फत मी अनेक जिल्ह्यांमध्ये विदर्भाचं काम केलेलं आहे. त्यामुळे मला शासकीय योजनांमध्ये काम करत असल्यामुळे माझ्या हातून बचत गटांना म्हणजे शासकीय योजना पुरवणे किंवा बचत गटांच्या महिलांसाठी त्यांच्या व्यवसाय उभारणीसाठी मदत करणे, तरुण बेरोजगार आहे, शेतकरी आहे, शेतकरी बांधव आहे, त्यांच्यासाठी काम करणे हे माझं तर म्हणजे व्यवसायामार्फत सुरू होतं. त्यामुळे मी समाजकारणात तर होतेच. त्यामुळे मला आता जेव्हा संधी मिळाली राजकारणात यायची, तर मी हा विचार केला की समाजकारण आपण करतोय, राजकारणात आल्यावर आपण ते अधिक उत्तम प्रकारे आपण करू शकू.
नक्कीच.
त्यामुळे ही संधी मी म्हणजे या संधीचा मी लाभ घ्यायचा ठरवला.
अच्छा.
आणि
बरं, उमरेड शहराची सध्याची जी परिस्थिती आहे त्याचा आढावा जर घेतला तर काय लक्षात येतं तुमच्या? कुठल्या गोष्टी प्रकर्षाने कराव्यात, काय वाटतं?
उमरेडमध्ये मी हे बघते की सगळ्या प्रभागांमध्ये जाणं आणि भेटी सुरू आहेत, तसंच नागरिकांचे काय समस्या आहे त्या मी पर्सनली जाणून घ्यायसाठी प्रयत्न केले आहेत. त्याद्वारे मला हे लक्षात आलं की आरोग्याचा प्रश्न म्हणजे आपलं जे ग्रामीण रुग्णालय, तर तिथे तिथे अद्ययावत सोयी आपल्याला सुरुवातीला म्हणजे पहिला तर माझा अजेंडा हा आहे की तिथे अद्ययावत सोयी निर्माण झाल्या पाहिजे, जेणेकरून जे रेफर केलं जातं नागपूरला ते रेफर करणं इथे इथल्या इथल्या रुग्णांना इथेच सोय मिळाव्या. तसेच त्यानंतर महिलांचं मी महिला आरक्षणा थ्रू म्हणजे आपण नगराध्यक्षाचा एक उमेदवार किंवा माझ्यासोबतच्या ज्या नगरसेविका आहेत त्या पण महिला असल्यामुळे महिलांची सुरक्षा आणि त्यांचं सक्षमीकरण हे एक आहे. त्यानंतर मुद्दे भरपूर आहेत, सगळे विकासाचेच आहेत, त्यामुळे माग आता या आपल्या कमी वेळात मी किती बोलू शकते ते बघू. पण
म्हणजे विकासाचे मुद्दे धरूनच तुम्ही राजकारणात पदार्पण केलं आहे.
धरूनच मला पदार्पण केलेलं आहे.
ही आपली पहिलीच वेळ?
हो, माझी ही पहिलीच वेळ आहे.
म्हणजे उमरेडच्या जनतेसाठी एक नवा फ्रेश चेहरा.
नवा फ्रेश चेहरा आहे, पण माझे पती राजकारणात असल्यामुळे त्यांच्यामार्फत मला इथल्या घडामोडी किंवा त्यांचं जेही योगदान होतं ते पक्षाला जवळून बघणं आणि हे सगळं घरी ही चर्चा व्हायची.
बरोबर.
तर मला सुद्धा असं म्हणजे विकासासाठी काहीतरी करायला आपल्याला एक संधी मिळते ह्याचा मला आनंदच आहे की मी इथे नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहे आणि पक्षाने सुद्धा मला ही संधी दिली त्याबद्दल मी सर्व पक्षश्रेष्ठींचे पण इथे आभार मानेन.
बऱ्याचदा काय होतं, सर्वसामान्य जे नागरिक आहे त्यांना त्यांच्या कामाकरिता शासकीय कार्यालयीन कागदपत्र मिळवण्यासाठी नगरपालिका कार्यालय म्हणा किंवा अन्य दुसरे शासकीय कार्यालय या ठिकाणी जाऊन एरझाऱ्या माराव्या लागतात, चपला झिजवाव्या लागतात. असा अनुभव येतो त्यांना. बऱ्याच ठिकाणी पैशाची मागणी केली जाते आणि त्यांचे कामं होत नाही. जे पैसे देतील त्यांचे कामं आधी होतात. तर या सगळ्या गोष्टीवर आळा घालण्यासाठी आणि सगळी यंत्रणा स्वतःसारखी सरळ होण्यासाठी आपण काय पाऊल उचलणार आहात?
मला तरी वाटतं की मुळात कुठलेही प्रश्न नागरिकांचे आहेत किंवा कुठल्याही समस्या आहेत तर या आम्हाला पण असं ऐकायला मिळतं की वेळ लागतो सगळ्या गोष्टींना रिस्पॉन्स मिळायला.
हं.
तर या ठिकाणी मी सांगू इच्छिते की मी आणि माझे नगरसेवक, आमचे आमचं पूर्ण पॅनल भारतीय जनता पक्षाचं, आम्ही म्हणजे आमचा अजेंडा हाच राहणार आहे की नागरिकांना माझ्यापर्यंत यायसाठी किंवा त्यांचे प्रश्न माझ्याकडे येण्यासाठी कुठल्याही मधला कुठला असा म्हणजे वाट पाहावं लागणार नाही, मी थेट संपर्कात राहणार आहे त्यांच्या. त्यानंतर नागरिकांच्या ज्या प्रश्नांसाठी ते नगरपालिकेमध्ये किंवा इतर शासकीय कार्यालयांमध्ये जातात तर ते पारदर्शी पद्धतीने व्हावं, त्याच्यासाठी काही जर कुठलं पोर्टल डेव्हलप करावं लागत असेल किंवा ज्याचं त्यांनी अप्लिकेशन केलं, ते रजिस्टर झालं, त्यांची समस्या जेव्हा होत आहे त्याची समस्या आमच्याकडे आली ह्याची त्यांना एक मेसेज जाईल, ते समस्या आपण किती दिवस लागू शकतात किंवा त्यांना एक म्हणजे कुठल्या कुठल्या स्टेजनुसार त्यांच्या समस्यांचं निराकरण केल्या जाणार आहे ह्याची त्यांना एक पूर्वकल्पना देऊन म्हणजे आपण त्याद्वारे असं करू शकतो.
हं, हं.
निश्चितच याच्यासाठी प्रशासन आणि बाकी म्हणजे आपला पक्ष सगळ्यांची योग्य कोऑर्डिनेशन साथ, हे मी आता या क्षणी हा हा माझा म्हणजे विजन आहे, हे माझा हा विषय आहे हा, पण असं काही आपल्याला नक्कीच करता येईल.
सगळ्यांची योग योग्य कोऑर्डिनेशन सांगड घालणं गरजेचं आहे. हं, हं. तो नंतरचा विषय आहे.
त्या संदर्भात आपण प्रयत्नसुद्धा करू.
बरं, निवडून आल्यानंतर <clears throat> सगळ्यात आधी कुठली कामं तुम्ही हाती घेऊन ती पूर्णत्वास नेणार आहात?
मला सगळ्यात आधी तर अंगणवाडींचा जो प्रश्न आहे, सध्या सद्यस्थितीला फक्त दोन अंगणवाडी कावरापेठ आणि गंगापूर इथेच आहेत.
हं.
पण आपले जसं की प्रभाग अभ्यंकर चौकाजवळ प्रभाग दहा आहे, मलकनगर आहे, त्याच्यानंतर असे म्हणजे सोनेझरी, असे भरपूर सारे आपले एरियाज आहे जिथे अंगणवाडीची सुविधा असायला पाहिजे. आम्ही तेरा ते चौदा अंगणवाडींसाठी प्रस्ताव टाकणार आणि त्या अनुषंगाने कार्य होईल.
टाकणार आहात.
तसेच नगरपालिकेच्या ज्याही शाळा आहेत, आला वाघमारे शाळेचं जसं डेव्हलप झाली आहे ती शाळा, त्या धर्तीवर इतर सगळ्याच नगर परिषदच्या शाळासुद्धा डेव्हलप करायच्या, त्यांचं डिजिटलायझेशन करायचं, हा माझा मानस आहे.
हं.
त्यासोबत सोबतच वाहतूक कोंडी, आपलं उमरेड हे उत्सवप्रिय नगरी आहे, त्यामुळे उमरेडमध्ये विविध उत्सव होतात.
हं. सोमवार आठवडी बाजार असतो.
सोमवार आठवडी बाजार पण असतो, तिथे होणारी वाहतूक कोंडी याच्यावर तोडगा काढायचा आहे. तसेच स्वच्छतेचा प्रश्न म्हणजे ज्या बाजारपेठा आहेत किंवा गर्दीचे जे ठिकाण आहेत तिथे महिला आणि पुरुष यांच्यासाठी स्वच्छतागृह, जे आता सद्यस्थितीला स्वच्छतागृहांची परिस्थिती म्हणजे स्थिती खूप वाईट आहे, नाहीच्या बरोबर आहे.
नाहीच्याच बरोबर आहे.
तर तसे स्वच्छतागृह म्हणजे ह्या ज्या बेसिक सुविधा आहेत, मूलभूत मूलभूत सो सोयी सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध करून द्यायच्या आहेत.
मूलभूत सोयी सुविधा.
तसेच आठवडी बाजार आणि जे आपलं चिकन मार्केट आहे तिथे जे पण जो कचरा होतो त्या कचऱ्याचा सुद्धा नागरिकांना त्रास होतो. आपलं सांस्कृतिक केंद्र आहे तिथे, त्याच्यानंतर मंदिर आहे लक्ष्मीनारायण मंदिर, तर त्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणं हा हे सुद्धा एक गरजेचं आहे आरोग्याच्या दृष्टीने, स्वच्छतेच्या दृष्टीने आणि नागरिकांसाठी.
हं. हं.
तर हे सुद्धा करायचा मानस आहे. प्रश्न म्हणजे यादी मोठी आहे, पण प्रायोरिटीने सगळ्या गोष्टी केल्या जातील. C C T V, A I base C C T V कॅमेराच्या through आपण महिलांना जेव्हा म्हणत आहोत की तुम्ही व्यवसाय म्हणजे बचत गटांथ्रू तुम्ही व्यवसाय करा किंवा शिक्षणाच्या आपण सोयी उपलब्ध, त्यांना एक सुरक्षिततेची भावनासुद्धा त्यांना हवी, त्याची हमी हवी त्यांना, तेव्हा त्या मोकळ्या मनाने बाहेर पडू शकतील आणि आपलं कार्य करू शकतील.
बरोबर.
तर त्याच्यासाठी तसेच आता जसं मागे श्व स्मशानभूमीमध्ये राखचोरीचं प्रकरण झालं, स्मशानभूमींसाठी पण आपल्याला कार्य करायचं आहे.
हं.
तिथे नागरिकांसाठी सोयी, पाण्याची सोय किंवा बसायसाठी आणि बाकी म्हणजे जसं नागपूरला आहे, गोवऱ्या आणि लाकडाची सोय केल्या जातात.
हं. हं.
तर अंत्यविधीसाठी लागणारे साहित्य हे त्यांना एकाच जागी उपलब्ध व्हावे किंवा मरणानंतरचा प्रवास म्हणजे सुखकर व्हावा ह्यासाठी सुद्धा प्रयत्न राहणार आहेत.
अंत्यविधीसाठी लागणारे साहित्य. सुखकर व्हावा.
तर ह्याच्यात नक्कीच प्रशासनाची मदत घेऊनच ह्या सगळ्या गोष्टी होतील. आता हे सगळे मुद्दे आहेत विकासाचे आणि हे मुद्दे उमरेडमध्ये म्हणजे हा विकास घडावा याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
नक्कीच. आणि मग दुसरी गोष्ट, शहरात मोकाट श्वानांचा खूप उपद्रव आहे. हजारोंच्या संख्येने श्वान आहेत, कुत्री आहेत, तसेच जनावर आहेत गोवंशीय. तर त्या अनुषंगाने त्यांचा बंदोबस्त लावणंसुद्धा काळाची गरज आहे.
गरज आहे.
मग तुम्ही निवडून आल्यानंतर तो एक महत्त्वाचा विषय आणि ते एक महत्त्वाचं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे.
नक्कीच. आपल्या सरकारतर्फे मुख्यमंत्री पशुधन पशु आरोग्य योजना तसेच राष्ट्रीय पशुधन योजना ह्या आहेत. त्या आपल्या इथे उमरेडमध्ये पण नागरिकांना त्याचा म्हणजे फायदा होऊ शकेल, कशा पद्धतीने त्याचं नियोजन करता येईल हे आम्ही म्हणजे निवडणूक झाल्यानंतर जेव्हा मी जर निवडून आली आणि प्रशासनाला सोबत घेऊन ह्या सगळ्या बाबींवर नक्कीच विचार केला जाईल. कारण की हा प्रश्न आहेच मोकाट जनावरांचं लसीकरण किंवा त्यांचं काय योग्य असं म्हणजे नियोजन करता येईल हे पण त्याद्वारे केलं जाईल.
पुन्हा एक महत्त्वाचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा आहे, शहरामध्ये अनेक पशुपालक आहेत, तर शेकडोंच्या संख्येने, हजारोच्या संख्येने पशुधन आहे, दुभती जनावरं, गाई, म्हशी, पुन्हा शेळ्या, मेंढ्या म्हणा. तर काय होतं, शेतकऱ्यांना, ते जे शेतकरी आहे त्यांचं नुकसान होतं जर कधी सर्पदंशाने जनावर दगावलं किंवा कधी फूड पॉयझन झालं. काय होतं, आपल्या इकडे बरेच कॅटरिंगचे व्यवसाय करणारे व्यावसायिक आहेत, उरलेलं अन्न ते कुठेही शिवाराकडे नेऊन असंच टाकून देतात.
बरोबर.
हे जनावरं जातात आणि ते खाऊन घेतात आणि विष बाधा होते अन्नातून, त्यामुळे सुद्धा ते मरतात आणि त्याची इतकी मोठ्या प्रमाणात हानी होते. तो जो पशुपालक असतो तो ते सहन करूच शकत नाही, कारण एक जनावर पाहिलं तर लाख रुपयाचं असतं आणि शासनाकडून कुठल्याच आर्थिक मदती किंवा काहीच नाही. तर यासाठी सुद्धा आपल्याला पाठपुरावा करून पावलं उचलणं गरजेचं म्हणजे असणार आहे येत्या काळात.
निश्चितच. नक्कीच, नक्कीच. तुम्ही हे आता हा मुद्दा इथे सुचवला आहे आणि हा मुद्दा पण महत्त्वाचा आहे, अगदी महत्त्वाचा आहे.
हं.
त्यामुळे या संदर्भात पण मी म्हणजे पुढे कार्य करीन आणि या याच्यामध्ये अजून उत्तम प्रकारे किंवा आणखी काय आपल्याला शासनाची मदत घेता येईल किंवा कुठली समिती स्थापन करून म्हणजे पशुपालकांसाठी आपल्याला काय करता येईल याचा नक्कीच आम्ही विचार करू.
हं. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमरेडकरांना घोषवाक्याच्या माध्यमातून काही संदेश देऊ इच्छिता?
एकच संकल्प, उमरेड नगरपालिकेचा कायाकल्प. या ठिकाणी मी नागरिकांना आवाहन करते की आता निर्णायक क्षण आलेला आहे. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपलं मतदान आहे. लोकशाहीचा आदर राखून प्रत्येकाने, प्रत्येक उमरेडकरांनी मतदान करावे. तसेच आम्हाला जनतेची सेवा करायची संधी द्यावी. विकासाला प्राधान्य देऊन आपल्या विवेकबुद्धीने योग्य त्या उमेदवाराची तुम्ही निवड करा आणि कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता मला व भारतीय जनता पक्षाच्या सत्तावीस उमेदवारांना तुमची सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.
प्राजक्ताताई या ठिकाणी आल्यात. त्यांनी त्यांच्या कल्पना उमरेडकरांसाठी कृषीविषयक असो, महिलांच्या संदर्भात असो, पाणी पुरवठा, स्वच्छता, शैक्षणिक इम्प्रूव्हमेंट म्हणजे शिक्षणात काय बदल घडवून आणता येईल, तसेच अनेक बऱ्याच गोष्टी आहेत ज्या पार्किंगची समस्या आहे, आठवडी बाजारातल्या समस्या आहे, ह्या सगळ्या कशा प्रकारे सोडवू त्या निवडून आल्यानंतर हे त्यांनी या ठिकाणी आज मांडलं आहे. की प्राजक्ताताई, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.